नमस्कार शेतकरी बांधवांनो, Agriculture & Hawaman या यूट्यूब चॅनलवर मी नितीन काळे आपलं स्वागत करतो. मित्रांनो, बंगालच्या खाडीत निर्माण झालेले कमीदाब क्षेत्र हे आता उत्तर भारतातील राजस्थानमधील उदयपूर येथे स्थित असल्याकारणाने येणाऱ्या काही तीन दिवसामध्ये उत्तर भारतातील गुजरात त्याचप्रमाणे राजस्थान येथे मुसळधार स्वरूपाचा ढगफुटी स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. त्याचाच असर म्हणून महाराष्ट्रातील काही विभागामध्ये पुन्हा मुसळधार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, सात सप्टेंबर रोजी राजस्थानवर एक कमी दाब क्षेत्र सक्रिय आहे आणि या कमी दाब क्षेत्रामुळे गुजरातमध्ये त्याचप्रमाणे राजस्थानमध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. त्याचबरोबर मुंबई, महाराष्ट्रातील मुंबई, पालघर, वलसाड, कल्याण, डोंबिवली या भागामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे जुन्नर, वाडा, इगतपुरी, नाशिक, मनमाड, मालेगाव, धुळे आणि नंदुरबार, त्याचप्रमाणे जळगाव या ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सोलापूर या परिसरामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, सात सप्टेंबर रोजी मराठवाडा विभागातील छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, नांदेड, लातूर या ठिकाणीसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. तर पश्चिम विदर्भातील चिखली, खामगाव, अकोला, वाशिम, कारंजा, अमरावती, आर्वी आणि वरुड या ठिकाणीसुद्धा मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे यवतमाळातील काही भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. पूर्व विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली आणि देसाईगंज या भागामध्ये सुद्धा मध्यम ते भारी स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. मित्रांनो, महाराष्ट्र व्यतिरिक्त गुजरात, राजस्थान, त्याचप्रमाणे पंजाब, दिल्ली, हरियाणा, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, छत्तीसगड आणि ओडिसा या राज्यामध्ये सुद्धा मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे कर्नाटक, केरळ आणि तामिळनाडू या राज्यातील काही भागामध्ये वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. मित्रांनो, आठ सप्टेंबर रोजी राजस्थान आणि गुजरातवर असले हे कमी दाब क्षेत्र अजून कायम असून या भागात आठ आठ सप्टेंबर रोजीसुद्धा मुसळधार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. परंतु महाराष्ट्रातील प्रमाणे पावसाचे प्रमाण काही प्रमाणात कमी झालेले असेल, काही भागामध्ये कमी झालेले असेल, तर काही भागामध्ये मात्र हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. मुंबई ते कोकण किनारपट्टीवर हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे सातारा, सांगली, अकलूज आणि पुणे या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे मराठवाडा विभागातील नांदेड, परळी आणि हिंगोली या परिसरामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. तर पश्चिम विदर्भातील खामगाव, वाशिम, पुसद, उमरखेड, यवतमाळ, पांढरकवडा आणि अमरावतीमधील वरुड या ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. परंतु पूर्व विदर्भातील जिल्ह्यामध्ये मात्र पावसाचे प्रमाण जास्त असणार आहे. नागपूर, गोंदिया, भंडारा, चंद्रपूर आणि गडचिरोली या ठिकाणी पावसाचे प्रमाण जास्त असणार आहे. मित्रांनो, आठ सप्टेंबर रोजी महाराष्ट्राव्यतिरिक्त गुजरात, राजस्थान, पंजाब, हरियाणा आणि दिल्ली या ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे आंध्र, तेलंगणा, ओडिसा, छत्तीसगड या राज्यातसुद्धा मुसळधार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. पहाडी भागातसुद्धा हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आठ सप्टेंबर रोजी अपेक्षित आहे. मित्रांनो, नऊ सप्टेंबर रोजी महाराष्ट्रातील पावसाचे प्रमाण पुन्हा वाढण्याची शक्यता आहे. काही भागामध्ये पुन्हा मध्यम ते भारी स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, तुळजापूर आणि पंढरपूर या भागामध्ये पुन्हा मध्यम ते भारी स्वरूपाचा मुसळधार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे मराठवाडा विभागातील नांदेड, लातूर, बीड, परळी, माजलगाव, अहमदपूर, सेलू, हिंगोली आणि जालना या परिसरामध्ये मध्यम ते भारी स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे पश्चिम विदर्भातील वाशिम, कारंजा, अमरावती, अचलपूर, त्याचप्रमाणे दर्यापूर, वरुड, मोर्शी, मोझरी, आर्वी आणि यवतमाळ या ठिकाणीसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे डिग्रस, पुसद, दारव्हा, नेर, बाबुळगाव, त्याचप्रमाणे पांढरकवडा, उमरखेड या ठिकाणीसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे वर्धा या ठिकाणीसुद्धा मुसळधार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. पूर्व विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली आणि देसाईगंज या भागात मात्र मुसळधार स्वरूपाचा पाऊस नऊ सप्टेंबर रोजी होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, नऊ सप्टेंबर रोजीसुद्धा गुजरात आणि राजस्थानमध्ये मध्यम ते भारी स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा, ओडिसा आणि छत्तीसगड या राज्यातसुद्धा मुसळधार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे बिहार, पश्चिम बंगाल, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, दिल्ली, हरियाणा आणि पंजाब या ठिकाणीसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, हा जर व्हिडिओ आपणास आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि कमेंट जरूर करा आणि काही प्रश्न असल्यास कमेंट करून अवश्य विचारा. आणि हवामानाचे नवीन अंदाज आपणापर्यंत पोहोचण्याकरता Agriculture Hawaman या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो, त्याचप्रमाणे यूट्यूब चाहत्यांनो.